कार्यकारिणी अध्यक्षा संसद रत्न खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे मॅडम, अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी जबाबदारी पार पाडली, PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात संरक्षण मंत्री म्हणून काम पाहिलं, मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री म्हणून काम पाहिलं, असे आमचे सन्मान्य आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची लेक. अर्थातच सन्मान्य आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांची लेक म्हणजे ही लेक घरापर्यंत राहिली नाही, घराच्या बाहेर उमऱ्यापर्यंत, उमऱ्याच्या बाहेर महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्राच्या बाहेर दिल्लीपर्यंत या लेकीनं मात्र महाराष्ट्र नाव कोरलं. आणि तदनंतर प्रत्येक तरुणाच्या पाठीशी उभी राहणारी, प्रत्येक आदर्श व्यक्तींचा सन्मान घेणारी, प्रत्येक आदर्श व्यक्तीचा आशीर्वाद घेणारे आणि अर्थातच आणि या स्पर्धेसाठी असलेला आणि या स्पर्धेसाठी आपण पाहिलं अर्थातच प्रत्येक विद्यार्थ्याच्या पाठीशी ताई उभी राहिले. म्हणून प्रत्येक जण आम्ही नेहमी बोलत आलोय, जाण आहे सर्वसामान्य जनतेची, जाण आहे सर्वसामान्य जनतेची, म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्र बोलतो ताई आहे आमच्या हक्काची, ताई आहे आमच्या हक्काची. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. अर्थातच संसद रत्न खासदार आदरणीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे मॅडम यांचा मी विनंती करेल. अर्थातच आमचे सन्माननीय आदरणीय विराजी नाईक साहेब दादा आपल्या शुभ हस्ते हा सन्मान अतिथी कक्षामध्ये करण्यात येईल. खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर पूर्ण निष्ठेने आणि जबाबदारीने महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे ज्यांनी पार पाडल्या त्या अर्थातच आमच्या ताई सन्माननीय सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे मॅडम यांचा सन्मान अतिथी कक्षामध्ये केला जातोय. वडीलधाऱ्यांसाठी नेहमी आशीर्वाद घेतला, वडीलधाऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभे राहिले, विद्यार्थ्यांच्या ताई म्हणून उभा राहिल्या आणि अर्थातच ताई या स्पर्धेच्या माध्यमातून दोन शब्द जरूर.
नमस्कार. 32 शिराळा प्रीमियर लीग ह्याचा क्रिकेटचा जो कार्यक्रम नवी मुंबईत होतोय, खरं तर मी माझ्या स्वतःच्या प्रचारासाठी आज इथे आले आहे पुण्यावरनं, कारण का या संपूर्ण भागात भोर, वेल्हा, मुळशी, पुरंदर आणि साताऱ्याचे सगळे लोक जे कष्टकरी आहेत ते नवी मुंबईत कामाला येतात. आणि भोर, वेल्हा, मुळशी आणि पुरंदरचे आमचा आता याच्यानंतर एक गेट टुगेदर आहे. आणि दादांचा मला फोन आला की आपल्या साताऱ्याचे सगळे लोक क्रिकेट जो या देशातला सगळ्यात प्रिय खेळ आहे, किती लोकांना इथे माहिती आहे मला माहिती नाही, पण माझे आजोबा सदू शिंदे हे देशाच्या क्रिकेटच्या टीममध्ये होते आणि अनेक वर्ष त्यांचं निधन खूप लवकर झालं. आणि आज क्रिकेटचा जेव्हा जेव्हा इतिहास किंवा देशातली 100 वर्ष क्रिकेटची जेव्हा लिहिली जातात तेव्हा सदू शिंदे म्हणून स्पिनिंग बॉलर त्यांचं नाव अभिमानाने घेतलं जातं. आणि योगायोग बघा, त्यानंतर आदरणीय पवारसाहेब क्रिकेटच्या या सगळ्या कामामध्ये आले, BCCI ICCची चेअरमन झाले आणि ज्या क्रिकेट म्हणजे IPL जे आता या देशात सगळ्यात जास्त गाजतंय, हे पवारसाहेबांच्या काळात सुरू झालेला एक वेगळा उपक्रम आहे. आणि जो क्रिकेटर फक्त त्या 14-16 लोकांच्या टीममध्ये त्याला चान्स मिळत नव्हता आणि त्याचं करिअर पुढे कुठे जात नव्हतं, IPLच्या माध्यमातून आज गाववाडी वस्तीमधला तो टॅलेंटेड मुलगा आज त्याला IPLच्या माध्यमातून खूप मोठी उभारी आणि एक करिअर ऑप्शन म्हणून जी मुलं क्रिकेटकडे किंवा स्पोर्ट्सकडे बघतात, हे IPLच्या माध्यमातून संपूर्ण देशात झाली आहे आणि जगामध्ये IPL हे बघितलं जातं. त्याचबरोबर मला माहिती आहे की क्रिकेट खेळणं हे खूप मोठं टीमवर्क असतं, त्याला डिसिप्लिन असते, एकत्र लोकं खेळतात, एक टीम म्हणून तुम्ही काम करता आणि साताऱ्यातल्या लोकांना एक वेगळा बदल, एकामेकाच्या सुखदुःखात भेटण्याची एक जी संधी मानसिंग बाबांच्या आणि त्यांच्या मुलाच्या या अतिशय चांगल्या कार्यक्रमातून होतोय, त्याबद्दल मी सगळ्या संयोजक टीमचे मनपूर्वक आभार मानते. सातारा हा आपल्या सगळ्यांचा एक गड आहे आणि त्या गडात बऱ्याच गोष्टी काही दिवसात झालेल्या आहेत. पण मी आता जेव्हा बाहेर जाते ना, तेव्हा मी सगळ्यांचे हात बघते. मी बघते कमी आणि कमी लोकं घड्याळ घालतात. याचं कारण असं, आता घड्याळ लागतच नाही, कारण का वेळ आता मोबाईलमध्ये दिसते आणि त्याच्यामुळे जेव्हा चिन्ह बदललं, पक्ष गेला, मला असं वाटायचं की अरे बापरे, आपलं चिन्ह गेलं. आता मला कळलं की चिन्ह का बदललं, कारण का जी वस्तू लागतच नाही म्हणून ते चिन्ह बदललं. आणि तुम्ही बघा आपल्याला चिन्ह कसं काय मिळालं. माझा माझ्या पांडुरंगावर प्रचंड प्रेम आहे, त्याच्यामुळे पांडुरंगांनी आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस मिळाला. आता बघा, लग्न कार्य तुतारी वाजते, नवीन कार्यक्रम तुतारी वाजते, क्रिकेटच्या मॅचची सुरुवात तुतारी वाजते आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा युद्ध केलं तेव्हाही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे ह्याला मी शुभ संकेत समजते. हे कारण का सगळ्या शुभ कामाची सुरुवात ही तुतारीनीच होते आणि ही तुतारी आपल्याला सगळ्यांना लोकसभेत जोरदार दिल्लीपर्यंत वाजवायची आहे. सातारा असेल, बारामती, शिरूर हे सगळे आपले मतदारसंघ आहेत, माढा. आणि माझा विश्वास आहे की या संपूर्ण भागामध्ये आपले सगळे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने उतरून या सगळ्या भागात मोठ्या संख्येने आपल्या विचाराचे लोक, आणि ही तुतारी फक्त तुतारी नुसती शुभकामाची नाही, ही जबाबदारी आहे. ही तुतारी आपल्याला दिल्लीत भ्रष्टाचाराच्या विरोधात वाजवायची आहे, ही तुतारी आपल्याला महागाईच्या विरोधात वाजवायची आहे, ही तुतारी आपल्याला बेरोजगारीच्या विरोधात वाजवायची आहे. त्याच्यामुळे खूप जबाबदारीचं काम तुमच्या सगळ्यांवर आहे. आज आपण मला इथे आमंत्रित केलं, माझा जो मान सन्मान केला ह्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. दादांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम तुमच्या सगळ्यांसाठी ठेवलेला आहे, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानते. आणि ज्या टीम्स जिंकल्या आहेत त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, ज्या नाही जिंकल्या आहेत अगले साल जीत लेंगे, जल्दी क्या है. All the best.
मी विनंती करेल अर्थातच पहिल्या क्रमांकाचं प्राईज मी विनंती करेल आणि या 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 म्हणजे पहिल्या क्रमांकाच्या प्राईजवरती नाव कोरलेला संघ, अर्थातच जोरदार टाळ्यानं त्या संघाला देऊया आवाज. Arun Dada Mohite sports welcome. 32 Shirala premier league 2024 पर्व क्रमांक 5 क्रिस्टल ट्रॉफी यासाठीच केली होती मेहनत, रडले लढले आणि या मॅच मध्ये आपण पाहिलं तर फायनल मध्ये ही ट्रॉफी आपल्या नावावरती करून घेतली. आणि ISPL मध्ये इंडियन स्टील प्रीमियर लीग मध्ये all India icon Vijay Pawale sir यांच्या नेतृत्वाखाली ही स्पर्धा आणि क्रिस्टल ट्रॉफी दिली जाते. अर्थातच आमचे संसद रत्न खासदार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे मॅडम यांच्या शुभ हस्ते. या संघामध्ये 32 शिराळाचा अभिमान खेळतोय, प्राऊड ऑफ 32 शिराळा खेळतोय, सांगली एक्सप्रेस खेळतोय. अर्थातच विजय जयसिंग पावले ISPL मध्ये खेळणारा सांगली या तालुक्याचा अभिमान, 32 शिराळा तालुक्याचा अभिमान खेळतोय आणि त्याच्या संघाच्या खात्यामध्ये जाते अरुण दादा मोहिते स्पोर्ट्स 32 शिराळा प्रीमियर लीग 2024 चा पाचव्या पर्वाचा मानकरी. Thank you so much, मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. सन्माननीय आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारी अध्यक्षा संसद रत्न खासदार आदरणीय सौ सुप्रियाताई सुळे मॅडम आपण उपस्थित राहून या सोहळ्याची या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. आपलं मनपूर्वक आभार. संपूर्ण कमिटी खेळाडूंच्या वतीनं खूप खूप आभार, धन्यवाद.